नमस्कार, मी डॉक्टर अतुल साबळे, ABS news मध्ये आपले स्वागत आहे. आपण आता आलो आहोत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये. कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातील बराडी या गावामध्ये आपल्या सोबत आहेत रमेश खिलारी. काल तुमच्या गावामध्ये विरोधी उमेदवार आले होते आणि त्यांनी तुमच्या मंदिरामध्ये काही वल्गना केल्या, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
काल विरोधी पक्षाची लोक भराडी गावामध्ये आली होती. त्यांनी ज्या वल्गना केल्या त्यांचं त्यांना लक लाभो, परंतु त्यांनी विकासाच्या बाबतीमध्ये मुद्दा उपस्थित केला की भराडी गावामध्ये किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये विकास झाला नाही. त्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो, राजकारण आणि समाजकारण यांची गोळाबिरीज करून त्या ठिकाणी करायचं असतं. राजकारणासाठी राजकारण आणि टीकेसाठी केवळ उठूट काही बोलायचं नसतं. तुम्ही ज्या भराडी गावामध्ये काल बोललात, त्या भराडी गावामध्ये मी जवळजवळ 15-20 वर्ष ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून काम करतो. आज सुद्धा भराडी गावच्या ग्रामपंचायतमध्ये मी सदस्य आहे. आणि ह्या 5 वर्षाची जर लोक गोळाबिरीज केली तर कमीत कमी 4 कोटी रुपयाची कामं एकट्या भराडी गावामध्ये केलेली आहे. आणि तुम्हाला यादीच पाहिजे असेल तर माझ्या समोरासमोर कधी या, मी यादी द्यायला तयार आहे. आणि विकास कामं काय केली तर आज त्या भराडमाऊलीच्या सभा मंडपामध्ये, भराडमाऊली मंदिरासमोरील सभा मंडपामध्ये तुम्ही उभे राहून बोलत होता, त्या सभा मंडपाला जो पत्र्याचा सभा मंडप आहे, नवरात्रामध्ये 1,500-2,000 लोक जमतात. 1,500-2,000 लोकांसाठी 70-72 लाख रुपयाचा सभा मंडप नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ह्या 2-3 वर्षामध्ये आम्ही ते काम केले. त्याच्या शेजारी 20 लाख रुपयाचा सभा मंडप बांधलेला आहे, म्हणजे नुसत्या सभा मंडपाला 85 लाख रुपये दिलेले आहेत. आणि तुम्ही ज्या गावामध्ये काल तुमचा दौरा होता त्या गावामध्ये तुम्ही फिरला, तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा वळसे पाटील साहेबांनीच दिलेला आहे. आणि नुसता रस्ता, सभामंडप, पाणी पुरवठा ह्या गोष्टी न करता आज माझ्या भराडी गावामध्ये 25 लोकांना घरकुलाची कामं चालू आहेत. तुम्ही जा, मी यादी देतो, त्यांच्या बांधा उभा राहा आणि बघा घरकुलाची कामं चालू आहेत की नाही. तेव्हा दुसऱ्याच्या गावात जाऊन विकास झालाय का नाही हे न सांगता तुम्ही काय केलंय हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेला तुळशीताई सचिन भोर आणि पंचायत समितीला सीमाताई रमेश खिलारी उमेदवार आहेत. परंतु या सगळ्यांचा गॉडफादर एकच आहे आणि त्याचं नाव नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आहे. आणि जो विकास होतो तो नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून होतो. हा आला नाही, तो आला नाही, तो विकास त्या ठिकाणी विकास काय केला हे जर तुम्ही म्हणत असेल तर तुम्ही चांडवलीपासून जर सुरुवात केली तर चांडवलीला जो पूल नदीवर बांधला तो कोणी बांधला? तुम्ही पुढे खडकी पिंपळगावला आलात, खडकी पिंपळगावला पूल बांधला तो कोणी बांधला? पुढे तुम्ही दवळे निरगुडसरला गेलात, तो पूल कोणी बांधला? तो पूल सुद्धा नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातूनच झालेला आहे. तुम्ही नागापूरला गेले, पोलीस प्रशिक्षणाची त्या ठिकाणी एवढी भव्य दिव्य इमारत दिसते. पोलीस प्रशिक्षणाचं केंद्र ते झालेले, ते कुणी केलं? तुम्ही थापलिंग गडावर जे विकासाचं काम चालू आहे, 50 लाख रुपये भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून वळसे पाटील साहेबांनी दिले, ते सुद्धा नामदार वळसे पाटील साहेबांनी दिले. आणि 4 दिवसापूर्वी यात्रा झाली, अजून 50 लाख रुपये देणार हे वळसे पाटील साहेबांनीच सांगितलं. तुम्ही पुढे राजनीमध्ये गेला, आज उपकेंद्राची किती मोठी इमारत झालेली आहे ते जाऊन बघा. अशी अनेक रस्त्याची, पाणी पुरवठ्याची प्रत्येक गोष्टीवर नामदार वळसे पाटील साहेबांनी काम केलेले आहे. त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत जर, परंतु मला त्यांची दुसरी एक क्यू कला आली की याच्यासाठी आली. मी कोणत्याही विरोधी उमेदवार कधी टीका करीत नाही. मी सुद्धा 30 वर्ष ह्या जिल्हा परिषद गटामध्ये राजकारण करतो. घर ना घर मला माहिती आहे, माणूस ना माणूस मला माहिती आहे. प्रत्येकाच्या सुख दुःखामध्ये मी जाणीवपूर्वक वळसे पाटील साहेब किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवाराचं नेतृत्व म्हणून तिथं जात असतो. अरे बाबा हो, निवडणूक आली, काही चुकीचे आरोप करू नका. आपल्याला खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडायची. आणि हा जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे हा एकोप्याचा आहे, प्रेमाचा आहे. घराघराचं वातावरण टिकलं पाहिजे, गावागावात गावाचं गाव पण राहिलं पाहिजे. तुम्ही किती भांडणावर आलात, किती चुकीच्या टीकेवर आलात, तर ह्या जिल्हा परिषद गटातल्या लोकांना, तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे की इथं फक्त विकास नामदार वळसे पाटील साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखालचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवारच करू शकतात. आम्ही अजिबात कुणावर टीका करणार नाही, परंतु हे सुद्धा
विरोधकांना मात्र तुम्ही केलेला किंवा वळसे पाटलांनी केलेला विकास दिसतच नाही.
जर त्यांना तो दिसत नसेल तर त्याला माझा दोष नाही. कारण माझा दोष का नाही, तर तुम्ही ज्या रस्त्याने चालता त्या रस्त्यावर निधी वळसे पाटलांचा, तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथं निधी वळसे पाटलांचा, ज्या सभामंडपातून बोलता तिथं निधी वळसे पाटलांचा. असं एक काम दाखवा ना तुम्ही केलेलं. मला एक काम दाखवा तुम्ही केलेलं. प्रत्येक काम हे नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेले. तुम्हाला डोळ्यावर तुमच्या जर काही चष्मा बदलायचा असेल तर तो बदलून घ्या आणि उघड्या डोळ्यांनी विकास बघा. चुकीच्या पद्धतीने वर्गणा कुणी करू नये.
एकंदरीतच विरोधकांना चष्मा लावण्याची गरज आहे असं सांगण्यात येत आहे. Doctor Atul Sable, ABS news, Ambegaon.